नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 6, वृत्तपत्रातील जाहिरातींवर व बातम्या. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ आपण बघत आहोत. तर सुरू करूया आपण. बातमी 3, मधुमेह दिनानिमित्त मधुमेह तपासणी शिबिर. मुंबई, दिनांक 12 नोव्हेंबर. वर्ल्ड डायबिटीस डे अर्थात जागतिक मधुमेह दिनाच्या निमित्ताने गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर या दिवशी डायबिटीस असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने धोंडूमामा साठे महाविद्यालयाच्या सभागृहात मधुमेह तपासणी शिबिर होणार आहे. या शिबिरामध्ये वेगवेगळ्या रक्त तपासण्याबरोबरच रक्तदाब तपासणी, नेत्र तपासणी, पावलांची तपासणी इत्यादी तपासण्या करण्याची सोयही सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शिबिरात Doctor Sucheta Iyer, Doctor Ramesh Godbole, Doctor Jaydev Dole, Doctor Kalpana Jog इत्यादी तज्ज्ञ उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. डायबेटिक असोसिएशन तर्फे प्रसिद्ध होणारे मधुमित्र हे मासिक तसेच अन्य प्रकाशनही सवलतीच्या दरामध्ये यावेळी विक्रीसाठी उपलब्ध असतील. हे शिबिर गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या बातमीवरील आपण प्रश्न उत्तर बघूया. प्रश्न पहिला, मधुमेह तपासणी शिबिर कोणत्या कारणाने होणार आहे? पर्याय ए, महाविद्यालयाचा वर्धापन दिन, बी, जागतिक मधुमेह दिन, सी, बाल दिन, डी, असोसिएशनचा वर्धापन दिन. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणता पर्याय बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. ए पर्याय चुकीचा आहे, बी अगदी बरोबर, जागतिक मधुमेह दिनानिमित्त ही तपासणी शिबिर होणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. 2, या शिबिरात पुढीलपैकी कोणती तपासणी करण्यात येणार आहे? पर्याय ए, रक्तदाब तपासणी, बी, रक्त तपासणी, सी, नेत्र तपासणी, डी, कर्ण तपासणी. कोणतं उत्तर बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. ए, रक्तदाब तपासणी चुकीचं उत्तर आहे, बी, रक्त तपासणी हे सुद्धा चुकीचं उत्तर आहे, सी, नेत्र तपासणी हे सुद्धा चुकीचं उत्तर आहे, डी, अगदी बरोबर, कर्ण तपासणी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न, शिबिरात तपासणी करण्यात आलेल्या व्यक्तींना रिकामी जागा. पर्याय क्रमांक ए, सवलतीच्या दरात वर्षभर तपासणी, बी, सवलतीच्या दरात औषधे, सी, सवलतीच्या दरात प्रकाशने, डी, सवलतीच्या दरात तपासणी उपकरणे. कोणता पर्याय बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. ए, सवलतीच्या दरात वर्षभर तपासणी चुकीचं उत्तर आहे, बी, सवलतीच्या दरात औषधे चुकीचं उत्तर आहे, सी, अगदी बरोबर, सवलतीच्या दरामध्ये प्रकाशने सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
पुढची बातमी बघूया. बातमी 4, राष्ट्रीय स्मारकांमध्ये प्लास्टिक बंदी. नवी दिल्ली. स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक मोहिमेचा भाग म्हणून देशातील सर्व राष्ट्रीय स्मारके तसेच पर्यटन स्थळांवर प्लास्टिक बंदीची घोषणा करण्यात आली. काल दिल्ली येथे केंद्रीय पर्यटन मंत्र्यांनी महात्मा गांधी जयंतीचा मुहूर्त साधून ही घोषणा केली. सर्व राष्ट्रीय स्मारकांच्या परिसरात संपूर्ण प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी महिनाभरात करण्याचे तसेच या ठिकाणी स्वच्छतागृह व उपहारगृहांची सुविधा पुरवण्याचे निर्देशही त्यांनी दिले. तर विद्यार्थी मित्रांनो, या बातमीवरील आपण प्रश्न उत्तर बघूया. पहिला प्रश्न आहे, प्लास्टिक बंदी हा कोणत्या मोहिमेचा भाग आहे? पर्याय ए स्वच्छ भारत सुंदर भारत, बी स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक, सी स्वच्छ भारत आमचा भारत, डी स्वच्छ स्मारक स्वच्छ पर्यटक. सांगा बरं कोणता पर्याय बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे बी, अगदी बरोबर, स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक. चला पुढचा प्रश्न बघूया. 2, मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधा पुरवण्याचे निर्देश दिले गेले? अ स्वच्छतागृह, ब उपहारगृह, क प्लास्टिक वस्तू. यापैकी पर्याय आहे बघा ए फक्त बी, ब, बी पर्याय आहे अ, ब आणि क, सी आहे फक्त क, डी आहे फक्त अ व ब. चला कोणता पर्याय बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे बी, अ, ब आणि क हे सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी फक्त क हे सुद्धा चुकीचं उत्तर आहे. डी अगदी बरोबर, फक्त अ व ब म्हणजे स्वच्छतागृह आणि उपहारगृह पुरवण्याचे निर्देश दिले गेलेले आहे. पुढचा प्रश्न बघूया. मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? पर्याय ए 3 ऑक्टोबर, बी 31 जुलै, सी 2 ऑक्टोबर, डी 1 ऑगस्ट. कोणता पर्याय बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी अगदी बरोबर, 2 ऑक्टोबरला. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.